मित्र हो, भारतभर चांगले रस्ते आणि हायवे बनत असताना मनमाड नगर पाथर्डी व नगर सोलापूर या तीनही महत्त्वाच्या राष्ट्रीय मार्गाची गेल्या दोन वर्षापासून झालेली दुरावस्था आणि यामुळे ही महत्त्वाच्या रस्त्यावर झालेले जीवघेणे अपघात आणि या रस्त्यावर सातत्याने वावरणारे नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी, नोकरदार वर्ग आदीसह सर्व जनता त्रस्त आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी या नात्याने येत्या सात डिसेंबरपासून सर्वसामान्य जनता व लोकप्रतिनिधीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे निवेदन आमदार Nilesh lanke यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना दिले आहे. याचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा रस्ता शेवगाव पाथर्डी या मुख्यालयासह राज्यभरातील भाविकाचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र motodevi, श्री क्षेत्र कानिपनाथ कानिफनाथगड, पैठण आणि bhgwangad. मित्रांनो, हे निवेदन देत असताना यावेळी आमदार rohit pawar, क्षितिज घुले, शिवशंकर राजळे अनेक वर्षापासून काम होण्याबाबत पाठपुरावा करत आहेत हे आणि त्या संदर्भात संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मात्र याची दखल घेतली नाही. मनमाड, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, राहता ही तालुके अहमदनगरशी या रस्त्याच्या माध्यमातून जोडली जातात, परंतु याकडं या कामाकडं दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, या कामाच्या संदर्भात नगरचे खासदार Nilesh lanke यांनी नितीनजी गडकरी यांची भेट पण घेतली आहे आणि सोलापूर रस्त्यावरील मिरजगाव, कर्जत, करमाळा, राशीन, टेंभुर्णी असा पुणे सोलापूर रस्त्यास मिळतो. उत्तर महाराष्ट्रातील खानदेश, मराठवाड्यातील वारीला जाणारे भाविक या रस्त्याच्या पालखी मार्गाने पंढरपूरकडे जात असतात. शिवाय या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूकही सुरू आहे आणि यामध्ये मग अपघात याचंही प्रमाण देखील वाढलं आहे. महाराष्ट्रातील मित्रांनो, निश्चितपणे काही रस्ते हे चांगले झालेले आहेत, त्याबद्दल मत नाही. म्हणजे तुळजापूर आणि नागपूर हाही रस्ता याचं काम झालं आहे. त्यानंतर हैदराबाद महामार्ग आणि समृद्धी याचे काम झाले, परंतु या रस्त्याची दुरवस्था आपल्याला ही वाढत असलेली दिसत आहे. हा रस्ता त्वरित व्हावा, कारण यामध्ये श्रद्धास्थान असलेले motodevi, कानिफनाथगड आणि bhgwangad ही श्रद्धास्थाने या परिसरात येतात. तसेच शिर्डी देखील इथून जवळच आहे आणि या रस्त्याच्या परिश्रमासाठी खासदार Nilesh lanke व परिसरातील लोकप्रतिनिधींनी याचा पाठपुरावा केल्यास निश्चितपणे हा मार्ग लवकरात लवकर व्हावा व सर्वसामान्यांना एक सुखद अनुभव या हायवेचा घेता यावा हीच विनंती आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.